पोलीस आमच्या राज्यात आमच्यावर काय करणार, त्यांना जागेवर राहायचं आहे की नाही, ते माझ्या भाषणाचं चित्रीकरण करून केवळ बायकोला दाखवू शकतील, ही विधानं ऐकल्यानंतर महाराष्ट्रातल्या कुणाचाही संताप होईल अशी ही विधानं आहेत. आणि ही विधानं केली आहेत गृहमंत्री Devendra Fadanvis यांच्या पक्षाचे आमदार Nitesh Rane यांनी. नितेश राणेंच्या या विधानामुळे आता राज्यात नवा वादंग निर्माण झालाय. ज्या पोलिसांमुळे महाराष्ट्रात शांतता आहे त्यांच्या समोरच त्यांच्या सुरक्षिततेतच चिथावणीखोर आणि त्यांचं मनोबल कमी करणारं विधान केल्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. आणि यावर आतापर्यंत गृहमंत्री Devendra Fadanvis यांनी सुद्धा काहीही विधान केलेलं नाही.
कोणी आमच्या देवी देवतांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर तो दोन पायावर घरी जाता कामा नये, एवढं काम तुम्ही लोकांनी करायचं. आणि ते काम केल्यानंतर एक फोन मला आणि महेश दादांना फक्त टाका. तुम्हाला कसं सुखरूप घरी पोहोचवायचं ते हा Nitesh Rane काळजी घेईल, चिंता करू नका. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, Devendra Fadanvis नावाचा, काही होत नाही आपल्या लोकांना. काही कोण करू शकणार नाही मला. काय करून दे या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही, काय करू शकणार नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार? राहायच्या जागेवर सांगा तुम्हाला काय अतिक्रमण चाललंय तुमच्या इथे, सांगा मला. राजरोस पद्धतीने पाहिजे तिथे आपल्या हिंदू समाजाच्या कुटुंबियांना.
तर यावर सरकारमधील सहकारी मित्र म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेनं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं नेमकं काय म्हटलेलं आहे बघूया.
नाही, त्यांचं वक्तव्य ते त्यांचं व्यक्तिगत स्वरूपातलं आहे, पण महाराष्ट्रात संपूर्ण कायदा सुव्यवस्था राखली जाईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण सांगितलेलं आहे, कोणी कायदा हातात घेतलं तर त्याला राज्य सरकारतर्फे संरक्षण देण्यात येणार नाही. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची संपूर्णतः काळजी राज्य सरकारतर्फे घेण्यात येईल.
विरोधकांच्यावरही बोलत असताना सबुरीने बोलायची महाराष्ट्रात आजपर्यंतची परंपरा आहे. त्या सर्वांना छेद गेलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या एका महत्त्वाच्या नेत्यांच्या महत्त्वाच्या मुलाने जो लोकप्रतिनिधी राहिलेला आहे त्यांनी अशी भाषा वापरणं ही भारतीय जनता पक्षाला कितपत मान्य आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. भारतीय जनता पक्षाला ही भाषा मान्य आहे का याचा खुलासा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केला तर महाराष्ट्राला थोडीशी माहिती अधिकची मिळेल.